हे आमचं चिकन कसं बनवते मी तुम्हाला दाखवते. चला चला, आता मी भाजी बनवाय घेते. मी आता कांदा टाकाय घेते.
काकी, आपलं नाव?
माझं नाव सावित्री अरुण शेवाळे, इंदापूर.
इंदापूर. गावचं नाव?
गावचं नाव विठ्ठलवाडी, भोंगवस्ती.
अच्छा. हे एवढं सुंदर आपलं रस्सा आणि सुक्का दिसतंय, कमाल दिसतंय तुमच्या मसाल्यांची आणि तुमची.
मसाला आमच्याकडे छान असतो, घरगुती बनवतो आम्ही मसाला आणि ते त्याच्यामुळे आमच्या भाज्या छान होत्या.
आता आमच्या पुणेकरांना पण खायला मिळणार आहे.
हो, तेल थोडंसं घालायचं कांदा भाजायला.
इंदापूरला सर्रास असे बनवतात?
हो, आम्ही घरी पण असंच बनवतो आमच्या.
असंच बनवतात.
हो. जसं हो, इतरांना पण असंच बनवून देतो आणि आमच्या घरच्या लोकांना पण आम्ही अशीच भाजी बनवतो.
आणि इतरांना पण असं तुम्ही म्हणून
अरे
आमच्या हो, जसं घरी खातो तसं इथे इथे पण लोकांना आम्ही असंच घालतो खायला.
सगळ्यांसमोर असं
म्हणजे घरच्या जे खातात तेच बाहेरच्यांना, असं आज तुझेपणा नाही.
हो, हे नाही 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 नाही, सगळी सारखे आम्हाला.
मसाले पण आपले.
खोबऱ्याचं खिस आहे हा, मी कांद्यात भाजून घेते,
अच्छा अच्छा.
अच्छा,
म्हणजे तो लाल भाजला जातो.
अरे वा.
माझे भरपूर मसाले असतात, त्याच्यामुळे माझी भाजी खूप टेस्ट होते.
तुमचा घरगुती मसाले?
हो, सगळे घरगुती. आता बघा ना, तुम्हाला टाकाय वेळ फक्त ही एव्हरेस्टचा ह्याचा मसाला, सुहानाचा मसाला मी वापरते.
सुहाना.
तो पहा तुम्ही कशी भाजी बनवते. हे हळद, थोडं तेल कमी.
जसं तेल लागेल तसं तेल पाहिजे टाकमध्ये.
हो, तेल पाहिजे, तेलाशिवाय तर येत नाही सर. हे धना पावडर टाकते,
धना पावडर.
धना पावडर हा. आणि हो का, ही घरची आम्ही घरी बनवलेला कांदा मसाला
अरे वा.
अच्छा,
आमचा, ह्या मसाल्यावर भाजी असते आमची.
हां,
सगळं जेवण त्याच्यावरच.
हां, हे बघा, हे मसाला टाकायचा आता, चवीनुसार मसाला टाकायचा.
मग काकी, आपला हा फुल टाइम व्यवसाय?
नाही नाही, मी फक्त स्टॉल बनवते आणि घरी पुण्यात असताना मी ऑर्डरी पण घ्यायची आहे.
मग एरवी काय? अच्छा, ऑर्डर घ्यायचा तुम्ही.
मग आता तुम्ही घेत नाही का?
हो, पुण्यात असताना. आता मी गावी गेले ना, गावी मस्त बंगला विंगला बांधून अगदी छान.
अरे, आता पुणेकरांचं काय होतं मग?
हा, पुणे हे काय असं स्टॉलला द्यायचं ना. आता हा सुहानाचा मसाला आहे, हा मी तरी म्हणून वापरते थोडासा.
अच्छा
गावच्या लोकांची मजा आहे, ते पुणेकरांचे हाल झाले तुमच्यामुळे आता.
हो हो, तुम्ही पण या गावी आमच्या.
हे बघा मंडळी, मुपो विठ्ठलवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी सावित्री तुमचं काय नाव? शेवाळे बोलला तुम्ही?
सावित्री अरुण शेवाळे.
शेळके का टाकला तिथे?
हे बघा, आता हा मसाला आहे माझा घरचा. हा हा मसाला मी
अच्छा.
अच्छा, चुकून झालं.
कांदा भाजून घेते, त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, हा मसाला परत मी टाकत असते ह्याच्यात. हा घरगुती मी स्वतः बनवलेला घरचा मसाला आहे, भाजून भाजून
ओला मसाला आहे.
अच्छा,
हा भाजून बनवलेला मसाला. कांदा, टोमॅटो, आलं, कोथिंबीर,
कांदा टोमॅटो. अरे मस्त आहे, अरोमा सुटलाय, मस्त वास सुगंध येतोय.
अरोमा आलं मस्त.
हा सुपर.
थोडंसं तेल घालायचं. आता तरी कशी ती पहा.
अरे वा.
मीठ टाकायचं चवी मसाल्यात. आता हा मसाला भाजून झाला. आता ही फ्राय टाकायची, उकडलेली फ्राय, उकडलेली फ्राय. कोथिंबीर चिर का सुषमा.
हे आपलं आळणी केलंय.
आळणी करून घेतलेलं आहे
घेतलेलं आहे आणि तिथं आळणी आहे.
आणि ते आळणीचं पाणी काढून घेतलेलं आहे आणि हे बनवलेलं आहे.
तुम्ही चिकन मटणाची ऑर्डर घेता?
हो, घेते ना.
बाकीचं व्हेज पण घेता?
हो, व्हेज पण घेते. गावी.
गावी?
हो, गावी घेते. हो, आमच्याकडे चिलापी असती भिगवणची.
हां, भिगवणची जिलेबी.
हो, चिलापी, चिलापी.
अच्छा अच्छा,
चिलापी चिलापी
चिलापी, जिलबी नाही.
भिगवणची चिलापी. अच्छा, चिलापी मच्छी.
हा, ते चिलापी मच्छी होती काल, पण आज संपली.
हां,
गर्दीचा वाढतोय तेव्हा सावधानपणे आपले स्टॉल सुसज्ज ठेवा.
आता मागवायची म्हणल्यावर कोण मागवायचं? आज लास्ट दिवस आहे.
आता तुम्ही इंदापूर बोलला तर तुम्हाला मच्छी काय कंट्री होत असेल, उजनी धरणातली चिलापी मच्छी.
चांगल्याची काळजी घ्या.
हो हो, उजनी धरणाची चिलापी आणि खूप छान असते आमच्याकडे बरं का.
शेवटचा दिवस, भरपूर खरेदी करूया.
बघ आता तरी सुटते याला.
आता याच्यावर काय टाकायचं आपण?
ह्याच्यानंतर कोथिंबीर.
कोथिंबीर. झालं आपलं मग रेडी, इन्स्टंट आहे एकदम.
हो हो, झालं रेडी. हो, ओके. आता मी कोथिंबीर टाकत आहे. बघा छान त्याला फ्लेवर येतोय.
सुपर दिसतंय, सुपर. आता उकळी आल्यानंतर त्याला पूर्ण हे येईल तरी.
तरी ती बघा ना, तरी कशी
अरे
हा खाऊ
खायला पण टेस्ट टेस्ट करून बघा तुम्ही. देऊ का?
दुपारची वेळ
देऊ टेस्ट करायला थोडं. भाजी तयार झाली, लाल भडक, मसाला कडक. आता मी थाळी बनवते, तुम्ही खायला या. पहा कशी थाळी बनवते.
ही आळणी.
हे आळणी पाणी आहे, चिकन सूप आहे चिकनचं.
आणि सूप. अरे
आला बाई. आता हा रस्सा आहे आपला
ते गोपट्टीपर्यंत आणि
बापरे, लाल भडक.
गावरानचा लाल भडक
गोधडीपासून ते खास मसाल्यापर्यंत एक नाही तब्बल शेकडो व्हरायटी. अहो शुभेच्छा धुमसडी जत्रेला.
रस्सा. हे चिकन ग्रेव्ही.
सुरुवात आनंदाची, सुरुवात नव्या पर्वाची. धुमसडी जत्रा, सर्वांचं स्वागत.
बस
द्या कांदा लिंबू द्या. ही कांदा लिंबू.
कांदा लिंबू.
हे आली भाकरी. पडलं हो सर, पडलं सर.
इंद्रायणी राईस पण आला का?
इंद्रायणी राईस रेडी आहे.
हा, इंद्रायणी राईस. ही अशी अशी थाळी इंदापूरची आमची थाळी तयार आहे.
मंडळी, इंदापूरचा तुम्ही भिगवणची मच्छी खाल्ली असेल, भिगवणचं चिलापी मासा खाल्ला असेल, पण भिगवणचं एवढं लाल भडक आणि मस्त असं चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही आणि ही अशी सावित्री काकींची ही थाळी ट्राय करूया मंडळी. सावित्री काकूंच्या हातचं मंडळी किती लाल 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 बुंद आहे आणि इकडे तुम्ही पाहू शकता मस्त असं गार्निशिंग कोथिंबीरने केलेलं आहे आणि पीस सुपर दिसते मंडळी, ट्राय करूया.
चिकन उकड थाळी आणि कोथिंबीर.
इकडे आळणीने मंडळी सुरुवात करूया. आळणीचं पीस
सर्व स्टॉल्सला भेटी द्या, कारण आता शेवटचा दिवस.
सुप्पर. हे खायची आहे ना एक वेगळीच मजा आहे, तो हॉटेलमध्ये मिळणार नाही. हे खाण्यासाठी तुम्हाला सह्याद्री काकूंकडे जावं लागेल. आता चिकन सुक्का, मसाल्याचा कलर आणि याचं जो लुक आहे तो सर्व काही सांगून जातोय. सुपरच असणार, तरी ट्राय करूया. सुपर. थोडं झणझणीत आहे, थोडंसं झणझणीत खाल्ल्याशिवाय मजा नाही. आणि इकडे पापुद्रा आलेली बाजरीची भाकरी आणि ग्रेव्ही. सुपर. म्हणजे ट्राय करा, व्हिडिओ शेअर करा. मेहनती काकू आहेत आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि या कधी काकूंच्याकडे विठ्ठलवाडी इंदापूरला गेला तर काकूंना नक्की भेट द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तो tata, bye, take care, see you.